नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन यामध्ये निकषांद्वारे उपक्रमांचे फोटो अपलोड कसे करावे हे आज आपण बघणार आहोत. पहिल्यांदा गुगल क्रोमवर जाऊन school portal असं टाईप करायचं. त्यानंतर तिथील सेकंड साईड आहे स्कूल, तिथे क्लिक केल्यानंतर असा एक डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये आपल्या शाळेची log in I D, password, captcha टाकून लॉग इन करायचं. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला असा एक फॉर्म येईल ज्याच्यामध्ये मागच्या वर्षीचा डाटा आपल्याला चेक करायचा आहे. हे तुम्हाला मोबाईलवर करता येणार आहे. यामध्ये चेक लास्ट इयर डाटा ही टॅब आहे, इथं क्लिक करायचं. अशा प्रकारे स्कूल रिपोर्ट कार्ड येईल, मागच्या वर्षीचा असेल तो, त्याला वाचून रीड करून इथे शेवटी एक चेकबॉक्स आहे, त्याला I have read all the information इथे सबमिट करून घ्यायचा. त्यानंतर परत असा स्क्रीन येईल. या टॅब आहेत, या टॅबमध्ये जर तुम्हाला काही बदल करायचे असतील, मागच्या वर्षी जे होते त्याच्यामधले जर काही बदल करायचा असेल तर त्याला टिक करून घ्यायचा. जर बदल नसतील करायचे तर सबमिट करून घ्यायचा. अशा प्रकारे स्क्रीन अपडेट सक्सेसफुली असं येईल. हा शाळेचा डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. आता याच्या राईट साईडला बघा, इथं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अशी एक टॅब आहे ब्लॅक कलरमध्ये, तिथं क्लिक करायचा. आता तुम्हाला असा एक पेज ओपन होईल ज्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन अंतर्गत एकूण एकशे पन्नास गुणांसाठी तीन भाग केलेले आहेत. त्याकरिता उपक्रम आणि त्याचे फोटो अपलोड करायचे. यामध्ये बघा काही सूचना दिलेल्या आहेत. उपक्रमांची पी डी एफ अपलोड करताना ती दोन एम बीपेक्षा कमी असली पाहिजे, त्याविषयी थोडक्यात वर्णन पण करायचे आहे आणि डाटा फायनलाइज करायच्या अगोदर त्याला सेव्ह करणं आवश्यक आहे. यामध्ये तीन भाग आहेत, त्यापैकी पहिला भाग इथे दिसतोय पायाभूत सुविधा तेहतीस गुणांकरिता. यामध्ये आपण पहिल्यांदा एक शीर्षक बघूयात आणि त्याचे निकष खाली दिलेले आहेत. इथं आहे बघा, वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या, विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र प्रयोगशाळा असेल, याकरिता तीन गुण आहेत. त्याचे सब पॉईंट बघा, शाळेमध्ये वर्गात जपण्याच्या उद्देशाने पुरेशा वर्गखोल्या आहेत, विद्यार्थी वर्ग गुणोत्तर यू डी एसच्या आधारे त्याला एक गुण आहे. शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे, पुस्तक पेट्या त्याला एक गुण आहे आणि शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध आहे याकरिता एक गुण आहे. या तिन्ही उपक्रमांची एक पी डी एफ तयार करायची आणि या शीर्षकाच्या पुढे बघा इथे चूज फाईल आहे, इथं सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर आपली पी डी एफ ओपन करायची आणि ती इथं अपलोड करायची. अशा प्रकारे इथे दिसतंय बघा, पहिल्या शीर्षकाकरिता माझी पी डी एफ अपलोड झाली आहे. इथे मग काही डिस्क्रिप्शन टाकणार ते मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये पण चालेल. अशा प्रकारे तुम्हाला सगळे निकषांचे photos P D F convert करून तुम्हाला इथे अपलोड करायचे आणि त्याचं थोडक्यात वर्णन या बॉक्समध्ये करायचं आहे. पहिला निकष आहे पायाभूत सुविधा एकूण तेहतीस गुणाकरिता. त्यानंतर दुसरा आहे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी चौऱ्याहत्तर गुणाकरिता आणि तिसरा आहे शैक्षणिक संपादन त्रेचाळीस गुणाकरिता. आता इथे बघितलं असेल तर मी पहिल्या शीर्षकाला फाईल अपलोड केली आहे. इथे मी माझं डिस्क्रिप्शन टाकू शकतो. इथे आणि इथे शेवटी बघा, सेव्हचं बटन क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत माझी शाळा रजिस्टर होऊन जाईल. मी फक्त सेव्ह करणार, फायनलाइज करणार नाही, कारण मला बाकी माहिती अजून भरायची बाकी आहे, त्यामुळे फक्त मी सेव्ह करून ठेवणार आहे. बघा, डाटा सेव्ह सक्सेसफुली. मी हे कधी पण चेंज करू शकतो. अशा प्रकारे माझ्या शाळेचं या अभियानांतर्गत रजिस्ट्रेशन झालेलं आहे एक पी डी एफ अपलोड केल्यामुळे. त्यानंतर तुम्ही तुमच्या उपक्रमाचे फोटो त्याच्या पी डी एफ तयार करून त्या शीर्षकाद्वारे किंवा त्या निकषांद्वारे तुम्ही अपलोड करू शकता. जर ही तुम्हाला माहिती आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.